लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर महापालिकेच्या वतीने मतदार जनजागृतीपर प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. लोकसभा निवडणूक मतदार जागृती अभियान अंतर्गत महापालिकेच्या प्राथमिक शिक्षण विभागाच्या वतीने मतदार जागृती अभियान प्रभात फेरी काढण्यात आली. यामध्ये 22 केंद्रातील 211 शाळेतील 2550 विद्यार्थ्यांसह 210 शिक्षक सहभागी झाले होते. शहरात विविध अशा 72 ठिकाणी पथनाट्यांच्या माध्यमातून मतदार जनजागृतीचे सादरीकरण करण्यात आले. महापालिकेच्या वतीने मतदार जनजागृती संदर्भात प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. महानगरपालिकेच्या कॅम्प शाळा येथून प्रभात फेरीस प्रारंभ झाला. यावेळी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे यांच्या हस्ते या प्रभात फेरीचे उद्घाटन झालं. या प्रसंगी मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, महानगरपालिका सर्व अधिकारी सहभागी होते. सोलापूर महानगरपालिकेच्या 22 केंद्र शाळांमध्ये प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संदीप कारंजे, अतिरिक्त आयुक्त तथा नोडल ऑफिसर, महापालिका उपायुक्त मच्छिंद्र घोलप, उपायुक्त आशिष लोकरे, नगर अभियंता सारिका अकुलवार, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, विभागीय अधिकारी नागनाथ बाबर आदी उपस्थित होते.